police bharti प्रक्रियेची उंची व छाती मोजण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे स्वतः उतरले मैदानात. आज भरती प्रक्रियेसाठी आलेल्या पाचशे उमेदवारांपैकी उपस्थित उमेदवारांची उंची, छाती आणि कागदपत्रांची पडताळणी करण्याचे काम सध्या सुरू आहे. अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे हे स्वतः भरती प्रक्रियेसाठी आलेल्या उमेदवारांची उंची व छाती मोजण्यासाठी उपस्थित होते. काही उमेदवारांची छाती व उंची स्वतः अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी मोजली. धुळे जिल्ह्यामध्ये सत्तावन्न जागांसाठी police bharti प्रक्रिया पार पडत आहे. या सत्तावन्न जागांसाठी जवळपास दोन हजार चारशे पंचाहत्तर उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. आज भरती प्रक्रियेचा दुसरा दिवस आहे. तेवीस जून पर्यंत ही मैदानी चाचणी सुरू राहणार असून दररोज पाचशे उमेदवारांसाठी मैदानी चाचणी ही पार पाडणार आहे. यात पाचशे त्रेचाळीस महिला उमेदवारांचा देखील सहभाग असणार आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.